नमस्कार, मी जान्हवी सावंत. आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मणक्यांच्या विकारावर ओझोन थेरपी वरदान या विषयावरती बोलणार आहोत आणि त्यासाठी आपल्या सोबत आहेत मिरॅकल हॉस्पिटलचे डायरेक्टर आणि orthopaedic surgeon doctor Rahul Satpute. Doctor, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
विषयाला सुरुवात करण्याआधी सरांची ओळख करून घेऊयात. डॉक्टर राहुल सातपुते हे गेल्या 25 वर्षांपासून ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून कार्यरत आहेत. सन 2008 पासून ते स्पाइन आणि ऑर्थोपेडिक आजारांवरती ओझोन थेरपी करतायत. आजपर्यंत त्यांनी ओझोन थेरपीच्या माध्यमातून 1000हून अधिक रुग्णांना स्पाइन संबंधित त्रासामधून पूर्णपणे बरं केलेलं आहे. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, आज आपण मणक्यांच्या विकारावरती ओझोन थेरपी कशी फायदेशीर ठरते या विषयावरती बोलणार आहोत. तर नेमकं ओझोन थेरपी म्हणजे काय?
आता तसं साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं तर ओझोन हा गॅस किंवा वायू आहे. जसा ऑक्सिजन हा O2 आहे तसाच ओझोन हा O3 आहे. वातावरणामध्ये ओझोन हा साधारण पृथ्वीपासून 16 ते 27 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये सापडतो. वातावरणामधील सूर्यप्रकाशातली UV किरणे जेव्हा ऑक्सिजनवर पडतात तेव्हा ओझोन तयार होतो. आता हा ओझोन आपण वापरत नाही, आम्ही मेडिकल ओझोनचे, हा जो ओझोन आहे हा मेडिकल ओझोन आहे. तर आपण मेडिकल ओझोन कसा तयार करतो? तर मेडिकल ओझोन हा ओझोन जनरेटरला ऑक्सिजन सिलेंडर जोडून तयार केला जातो आणि ज्यावेळेस हा तयार केला जातो तो त्वरित वापरावा लागतो, कारण ओझोन हा फार अस्थिर असतो. आणि ज्यावेळेस हा तयार होतो त्यावेळेस आम्ही हा सिरिंजमध्ये भरून निडलद्वारे डिस्कमध्ये इंजेक्शन स्वरूपात दिला जातो.
निश्चितच ओझोन थेरपी म्हणजे काय आहे हे तुम्ही सांगितलं, पण मणके विकार किंवा स्लिप डिस्क किंवा सायटीका म्हणजे नेमकं काय?
आता हा जो ओझोन थेरपीची ट्रीटमेंट जी आहे ही मणके विकारावर वापरली जाते. आता ह्यामध्ये समजून घेणं फार गरजेचं आहे. बऱ्याचशा पेशंटच्या मनात खूप गैरसमज आहेत. नेमका मणके विकार हा फार मोठा शब्द आहे. त्याच्यामध्ये आपण जी ओझोन थेरपीची ट्रीटमेंट करत आहोत ती स्लिप डिस्क, सायटीका किंवा साध्या सोप्या भाषेत मणक्यात गॅप पडणे ह्याच्यासाठी करत आहोत. आता ह्या आजारामध्ये होतं काय, दोन मणक्यामधली जी गादी असते किंवा डिस्क असते, ज्या वेळेस ती पाठीमागे सरकते मणक्याच्या कॅनलच्या बाजूला, त्यावेळेस मणक्यामधील किंवा मणक्या बाहेर जाणाऱ्या नसेवरती दाब पडतो. दाब पडल्यानंतर पेशंटला मान, पाठ, कंबर दुखते आणि नस ही ज्या भागामध्ये संवेदना आणि ताकद पुरवते त्या त्या सर्व भागामध्ये कधी कधी बधीरपणा येणं, मुंग्या येणं, पाय जड पडणं, संवेदना जाणं, काही काही पेशंट्समध्ये कधीतरी डिस्क ही अतिशय जास्त प्रमाणात सरकली असल्यास एखाद्या नसेपुरता पॅरालिसिस देखील होऊ शकतो. आता पॅरालिसिसचा शब्द हा शब्दशः घ्यायला नाही पाहिजे, फक्त त्या नसेपुरता, म्हणजे ती नस ज्या भागात जाती त्याच भागाचा पॅरालिसिस होतो, संपूर्ण शरीराचा पॅरालिसिस होत नाही. आता ह्याच्यातील आणखीन एक कंडिशन अशी असते की कॅनल स्टेनोसिस, म्हणजे मागच्या बाजू जिथून मज्जातंतू खाली जातो ती जर जागा कमी असेल आणि अचानक 2-3 ह्या डिस्क सरकल्या तर मज्जातंतूवरती खूप जास्त प्रमाणात दाब येतो आणि त्याला आम्ही कॉडा इक्वायना सिंड्रोम म्हणतो. कॉडा इक्वायना सिंड्रोममध्ये होतं काय, पेशंटला संडास आणि लघवी करण्यासाठी त्रास होतो. अशी जेव्हा अवस्था निर्माण होते त्यावेळेस डॉक्टरांचा सल्ला त्वरित घेणं गरजेचं आहे आणि क्वचित प्रसंगी ह्या कंडिशनमध्ये ऑपरेशन देखील इमर्जन्सी स्वरूपात करण्याची वेळ येऊ शकते.
अगदीच, म्हणजे मणके विकार ही खरं तर मोठी टर्म आहे, पण स्लिप डिस्क जर झालेला असेल तर त्याच्यावरती ओझोन थेरपी करतात की आणखी कोणत्या गोष्टी असतात मणके विकारामधल्या, आणखी कोणकोणत्या टर्म असतात की त्याच्यासाठी ओझोन थेरपी करावी लागते?
नाही, मणके विकारामध्ये स्लिप डिस्कलाच याचा उपयोग होतो. मग ती स्लिप डिस्क मानेच्या मणक्यातली असेल किंवा कमरेच्या मणक्यातली असेल, सहसा डिस्क किंवा स्लिप डिस्क हा जो काही आजार आहे हा मानेच्या मणक्यातला आणि कमरेच्या मणक्यातला आहे. पाठीचा जो मणका आहे जिथं बरगड्या जोडल्या जातात तिथे स्लिप डिस्क ही होत नाही.
मग ओझोन थेरपी मणके विकारावर कशी वापरली जाते?
आता ओझोन थेरपी मणके विकारावर वापरण्यासाठी मेडिकल टर्मिनॉलॉजी आहे, त्या टर्मिनॉलॉजीला ओझोन डिस्केक्टॉमी किंवा ओझोन न्यूक्लिओलायसिस असं म्हणलं जातं, ज्यामध्ये ओझोनचं इंजेक्शन हे डिस्कमध्ये दिलं जातं. ओझोन थेरपी करण्यापूर्वी MRI करणं आवश्यक आहे. आता MRI का करणं आवश्यक आहे, तर MRI केल्यानंतर नेमकी किती नंबरची डिस्क किती प्रमाणात कुठल्या बाजूला सरकलेली हे अगदी स्पष्टपणे दिसतं. आता आपण हा छोटा व्हिडिओ बघूयात, त्याच्यामध्ये मी MRI केल्यानंतर त्याच्यात काय काय दिसतंय हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. हा पेशंटचा MRI आहे, ज्यामध्ये मणक्यातली डिस्क ही मागं सरकलेली स्पष्टपणे दिसत आहे. हा एक चौकोनी मणका आहे, त्याच्यावरती हा एक चौकोनी मणका आहे. दोन मणक्यांच्या मध्ये ही डिस्क आहे आणि ती डिस्क मागे इथं आलेली आहे आणि काही प्रमाणात ह्या भागात आलेली आहे. तर आता आपण ह्या मॉडेलमध्ये बघतोय, हा चौकोनी मणका आहे, त्याच्या खाली हा एक चौकोनी मणका आहे, ही नस आहे पायाकडे जाणारी, तर ती डिस्क अशा प्रकारे बाहेर आलेली आहे.
निश्चितच आता जो व्हिडिओ आपण पाहिलेला आहे या व्हिडिओबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता हा जो व्हिडिओ बघितलेला आहे ह्याच्यामध्ये आपण हा पेशंटचा केलेला MRI दिसतोय. ह्या MRI मध्ये गादी सरकलेली आहे. तर MRI करण्यामागचा हेतू असा आहे की किती नंबरची गादी किती प्रमाणात सरकलेली आहे, म्हणजे नेमक्या त्याच डिस्कला किंवा त्याच सरकलेल्या डिस्कला आपण ट्रीटमेंट देऊ शकतो. आता ह्याच्या पुढे काय होतं, एकदा पेशंटची डिस्क नंबरिंग एकदा कळली आपल्याला की आपण CRM ह्या मशीनमध्ये पेशंटची डिस्क मार्क करतो. डिस्क मार्क केल्यानंतर छोटीशी जागा बधीर केली जाते आणि ती बधीर केलेल्या जागेतून निडल टाकली जाते. CRM ह्या मशीनच्या मार्गदर्शनाखाली ती निडल नेमक्या त्या डिस्कमध्ये टाकतो आपण. एकदा त्या डिस्कमध्ये खात्री झाली डिस्कमध्ये निडल गेल्याची की आपण ओझोनचं इंजेक्शन देतो. आता थोडक्यात ही प्रोसिजर कशा प्रकारे होते ह्याचा एक व्हिडिओ बघूयात आपण. आता इथे आपण पेशंट ओझोन थेरपीसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलेला आहे. ह्या पेशंटचा MRI झालेला आहे. कुठली डिस्क सरकलेली आहे ते MRI बघितलेलं गेलेलं आहे. CRM machine आहे, ह्या मशीनद्वारे नेमकी ती डिस्क शोधली जाईल आणि ह्या स्क्रीनवर बघून पेशंटला नेमक्या त्या डिस्कमध्ये निडल टाकून ओझोनचं इंजेक्शन देण्यात येईल.
जसं आपण हा व्हिडिओ बघितलेला आहे, या व्हिडिओ संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आता ह्या व्हिडिओमध्ये ॲक्च्युअल प्रोसिजर आहे, आपण CRM म्हणतो, तर CRM machine नेमकं काय आहे ते त्या व्हिडिओत दिसतंय. बऱ्याचदा पेशंटला वाटतं की काय केलं जातंय, तर ह्याच्यामध्ये CRM हा जो मशीन आहे हे अगदी साधं सिंपल मशीन आहे. त्या मशीनला घाबरण्याची गरज नाही. हे मशीन आपल्याला नेमकं डिस्क शोधण्यामध्ये, शरीरामध्ये जी स्लिप डिस्क झालेली आहे ती शोधण्यासाठी आपल्याला मदत करतं आणि त्या CRM ह्या मशीनच्या मार्गदर्शनाखाली आपण निडल त्या डिस्कमध्ये टाकतो, म्हणजे खात्रीपूर्वक नेमक्या त्याच डिस्कमध्ये ओझोनचं इंजेक्शन दिलं जाईल ह्याची आपल्याला शाश्वती होते.
अगदीच. तर तुम्हालाही जर काही मणक्यांचे आजार असतील, स्लिप डिस्कचा त्रास असेल तर नक्कीच ओझोन थेरपी करून घ्या आणि त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर नक्की संपर्क करा. तर डॉक्टर, या ओझोन थेरपीचे फायदे नेमके काय आहेत आणि एकदा ओझोन थेरपी केली की त्यानंतर कोणती काळजी घ्यायला पाहिजे?
आता ओझोन थेरपीचा फायदा असा आहे की हे ऑपरेशनसाठी एक यशस्वी पर्याय आहे. दुसरा महत्त्वाचा आणि मोठा फायदा असा आहे की हे लोकल ॲनेस्थेशिया म्हणजे फक्त छोटीशी जागा बधीर करून हे केलं जातं. हे कुठल्याही प्रकारे ऑपरेशन नाही, त्याच्यामुळे टाका नाही आणि ॲडमिटची गरज पडत नाही आणि ऑपरेशनच्या तुलनात्मक अतिशय अल्प खर्चामध्ये ही ट्रीटमेंट होते. कधी कधी काही पेशंटच्या बाबतीत डिस्क प्रोलॅप्स होणं किंवा स्लिप डिस्क होणं हे परत होऊ शकतं. तर ओझोन थेरपीचा असा फायदा आहे की आपण ही ट्रीटमेंट परत परत पेशंटला देऊ शकतो. त्याच्यामुळं आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा हे खूप परवडण्यासारखं आहे. तर हा मेजर ॲडव्हान्टेज त्याचा आहे की पेशंटला ॲडमिटची गरज नाही, हे कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन नाही आहे.
अगदीच. पण ही ओझोन थेरपी केल्यानंतर कोणती कोणती काळजी घ्यायला हवी?
आता कुठलंही मणक्याचं पाठदुखी मानदुखी जर असेल, ट्रीटमेंट झालेली असेल तर नेहमीचे नियम जे असतात, वजन उचलू नये, वाकू नये, जे काही व्यायाम सांगितलेले आहेत ते नियमितपणे व्यायाम केले पाहिजे. ही ट्रीटमेंट घेण्यापूर्वी हे समजून घेणं फार गरजेचं आहे की पेशंटनी कोणाचीही कुठलीही ट्रीटमेंट घ्या किंवा नका घेऊ, पेशंटनी हा नियम करणं फार गरजेचं आहे की त्यांनी नियम पाळले पाहिजे, व्यायाम केले पाहिजे, वजन कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे, बसण्याची पोझिशन, कामाच्या ठिकाणी बसण्याची पोझिशन ही व्यवस्थितच असली पाहिजे, तरच कुठल्याही ट्रीटमेंटचा फायदा हा होतो.
अगदीच. पण ही ओझोन थेरपी झाल्यानंतर पेशंट घरी कधी जाऊ शकतो का लगेच पेशंट ला घरी जाता येतं?
ओझोन थेरपीचा हा खूप चांगला फायदा आहे की पेशंटला अजिबात ॲडमिट करावं लागत नाही. पेशंटला प्रोसिजर झाल्यानंतर 2 तासामध्ये घरी पाठवलं जातं. पाठवल्यानंतर फक्त 2 दिवस पेशंटनी घरी बेडरेस्ट घ्यायची. बेडरेस्ट घ्यायची म्हणजे संपूर्ण झोपून राहायचं असं काही नाही आहे, तर घरी पेशंट असला पाहिजे, झोपून असला पाहिजे, जेवणापुरतं किंवा स्वतःचं आवरण्यापुरतं त्यांनी फिरलं पाहिजे आणि 2 दिवसानंतर तिसऱ्या दिवसापासून त्यांनी पाठीचे व्यायाम हे नियमित केले पाहिजे.
अगदीच. तर प्रेक्षक हो, तुम्हालाही जर असे काही मणक्यांचे विकार असतील किंवा स्लिप डिस्क सारखा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधा आणि ओझोन थेरपी निश्चितच करून घेऊ शकता. डॉक्टर, जसं तुम्ही म्हटलं की काही काळजी घ्यायला हवी, एक 2-3 दिवसानंतर आपण सुरळीत खरं तर चालू फिरू शकतो व्यवस्थित, पण तरी सुद्धा एक नॉर्मल लाईफमध्ये यायला साधारण किती वेळ लागतो?
हो,
की एखादं ऑपरेशन झाल्यानंतर काही दिवसांची बेडरेस्ट सांगितली जाते, तर असा काही काळ आहे का की इतके दिवस काम नाही केलं पाहिजे किंवा हालचाल फार नाही केली पाहिजे?
ह्या ट्रीटमेंट नंतर पेशंटला फक्त आम्ही 2च दिवस बेडरेस्ट सांगतो. म्हणजे पेशंट झोपून तर नसतोच, पेशंट ताबडतोब डिस्चार्ज होतो आणि स्वतः चालत घरी जातो. तसं पाहायला गेलं तर आता तिथून पुढे त्यांनी कायमचे व्यायाम केले पाहिजे. वजन उचलण्याचं जर काम असेल तर ते पेशंटनी बंदच करणं गरजेचं आहे. बाकीचं रुटीन काम हे तिसऱ्या दिवसापासून एकदम रेग्युलर स्वरूपात चालू करू शकतात.
निश्चितच. आणि डॉक्टरांकडून ज्यांनी ही ट्रीटमेंट करून घेतलेली आहे ओझोन थेरपीची आणि आता ते निरोगी आयुष्य जगतात, अशा काही रुग्णांचं मनोगत आता आपण ऐकणार आहोत.
मी शारदा चौधरी. माझे कमरेचे 3, 4, 5 या मणक्यामधील डिस्क स्लिप झाल्यामुळे माझा डावा पाय खूप दुखायचा. कमरेपासून ते घोट्यापर्यंत खूप वेदना व्हायच्या, चालतानाही खूप त्रास व्हायचा. परंतु मी मिराकल हॉस्पिटल कात्रज येथे डॉक्टर सातपुते यांच्याकडे ओझोन थेरपी घेतली. तेव्हापासून मला चांगला रिलीफ मिळाला आहे. माझा पाय दुखायचा पण थांबला आहे आणि आता मी चालू शकते. धन्यवाद.
मेरा नाम पार्वती भंडारी है, मैं नेपाल से आई हूँ।
हे पेशंट नेपाळहून ओझोन थेरपीसाठी आलेले आहे. यांना कंबरदुखीचा आणि पाय दुखायचा त्रास आहे. यांच्या मणक्यामध्ये 3 गॅप पडलेले आणि त्यांचा हा MRI झालेला आहे.
जसं या रुग्णांनी सांगितलेले आहे त्यांना खूप प्रमाणात फरक पडलेला आहे. मला या ओझोन थेरपीबद्दल खरं तर अजून ऐकायचं आहे, मात्र वेळ झालेली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आरोग्यम धनसंपदा. विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण मणक्यांच्या विकारावर ओझोन थेरपी वरदान या विषयावरती बोलतो आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करताय doctor Rahul Satpute. Doctor, ozone therapy म्हटल्यावरती ती कोणत्या पेशंटनी केली पाहिजे आणि कोणत्या पेशंटनी ती टाळली पाहिजे करता नाही, तर यासाठी काही नियम आहेत का?
हो, बरोबर, नियम आहेत आणि चांगला प्रश्न आहे हा. ओझोन थेरपी मान, पाठ, कंबर दुखणाऱ्या असणाऱ्या पेशंटनी केली पाहिजे. मग काही पेशंटला सायटीका असतं. सायटीका म्हणजे पायाकडे जे दुखणं असतं त्याला सायटीका म्हणतो. कमरेचा आजार असेल तर पायाकडे दुखणं येतं, मानेचा आजार असेल तर हाताकडे दुखणं येतं. पण अशा पेशंटची MRI द्वारे स्लिप डिस्क झालेली आहे याची खात्री होणं फार गरजेचं आहे. परत ज्या पेशंटला कॉन्झर्वेटिव्ह म्हणजे गोळ्या देऊन आराम करून फरक पडत नाही अशा पेशंटनी ही ट्रीटमेंट करायला पाहिजे. आता कोणी करू नये हा एक मोठा प्रश्न आहे. ज्या पेशंटला मानपाठ कंबर दुखते आणि ज्यांचा MRI पूर्णतः नॉर्मल आहे त्यांनी ओझोन थेरपी करू नये. परत ज्या पेशंटला मणक्याचा कॅन्सर, ट्युबरक्युलोसिस, फ्रॅक्चर आहे अशा पेशंटनी देखील ओझोन थेरपी करू नये. आता मगाशी बोलता बोलता राहून गेलं की आम्ही ओझोन थेरपी बरोबर पेन मॅनेजमेंट देखील करत असतो, कारण बऱ्याचशा पेशंटला खूप दिवसाचा मणकेदुखीचा आजार असतो.
अगदीच. प्रेक्षक हो, तुम्हालाही जर काही मणके विकार किंवा स्लिप डिस्क सारखा आजार असेल तर तुम्ही सुद्धा ओझोन थेरपी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर नक्की संपर्क करा. डॉक्टर, मगाशी तुम्ही पेन मॅनेजमेंट विषयी बोलला, तर त्याविषयी थोडक्यात सांगा.
पेन मॅनेजमेंट आम्ही पेशंटला ओझोन थेरपीबरोबर करत असतो. होतं काय, पेशंटला बऱ्याच दिवसाचा मणकेदुखी, पाठदुखीचा त्रास असतो. त्या त्रासामुळे पेशंट व्यायाम करत नाही, व्यायाम करत नसल्यामुळं त्रास वाढतो, त्रास वाढल्यामुळे वजन वाढतं. हे कुठेतरी चक्र ब्रेक करण्यासाठी ozone therapy plus pain management म्हणजे पेन पोर्टल्स असतात शरीरामध्ये, त्या ठराविक भागामध्ये जर इंजेक्शन दिले तर पेशंटचं पेन ताबडतोब थांबतं.
पेशंटचं पेन थांबल्यानंतर पेशंट हा व्यायाम करू लागतो, त्याच्या शरीरामध्ये लवचिकता येते. एकदा पेन थांबल्यानंतर पेशंटला देखील कॉन्फिडन्स येतो की माझा आजारही बरा होतोय. मग ओझोन थेरपी आणि पेन मॅनेजमेंट हे एकमेकास पूरक आहेत, त्याच्यामुळे आम्ही पेन मॅनेजमेंट देखील ओझोन थेरपीबरोबर करत असतो.
अगदीच. त्यामुळे प्रेक्षक हो, तुम्हालाही जर मणके विकार किंवा स्लिप डिस्क सारखा आजार असेल आणि तुम्हाला ओझोन थेरपी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर नक्की संपर्क करा. डॉक्टर, अजून कोणत्या हाडांच्या आजारांवरती आपण ओझोन थेरपीचा उपाय करू शकतो?
ओझोन थेरपी ही शोल्डरमधलं फ्रोझन शोल्डर हा सामान्य लोकांना माहिती असलेला शब्द आहे, ज्याच्यामध्ये खांद्याचा जॉईंट हा लॉक होतो. बऱ्याचशा अंशी त्या पेशंटना डायबिटीस असतो. अशा पेशंटमध्ये ओझोन थेरपीला आम्ही ओझोन आर्थ्रोडायस्टेसिस म्हणतो, जेणे फ्रोझन शोल्डर मोकळा होतो. बऱ्याचशा लेडीज पेशंटमध्ये इथे मनगटावर गाठ असते, त्याला आम्ही गँगलियन म्हणतो. त्याच्यासाठी टाचदुखीसाठी सुद्धा ओझोन थेरपी आणि पेन मॅनेजमेंटचा उपयोग होतो आणि ते कुठलंही ऑपरेशन न करता पेशंट पूर्णपणे बरा होतो.
अगदी ज्या पद्धतीने तुम्ही पेन मॅनेजमेंट आणि कोणत्या हाडांवरती, हाडांच्या आजारावरती ही ओझोन थेरपी उपयोगी पडते हे सांगितलं, पण ओझोन थेरपी डिस्कमध्ये कशा प्रकारे काम करते, कशा प्रकारे ती त्या ठिकाणी जाऊन वर्क करते याविषयी थोडं सांगा आणि एकंदरच ओझोन थेरपी सगळ्याच बाबतीत कशा पद्धतीने परिणामकारक आहे तेही सांगा.
हो, तर ओझोन जेव्हा आपण ओझोन जनरेटरद्वारे तयार करून सिरिंजमध्ये जेव्हा भरतो आणि निडलनी डिस्कमध्ये देतो, तर डिस्क ही दोन विभागामध्ये विभागली गेलेली. जो मधला भाग आहे तो जेलीसारखा असतो, तोच जेलीसारखा पदार्थ जो असतो तो मागे सरकतो, त्याला आपण स्लिप डिस्क म्हणतो. निडल जेव्हा डिस्कमध्ये जाते तेव्हा ती बरोबर त्या न्यूक्लियस पल्पोसस किंवा मधला जेलीसारखा जो पदार्थ आहे ह्या पदार्थामध्ये ती निडल जाते आणि तिथे आपण 1 ते 2 ml इतकं ओझोनचं इंजेक्शन देतो. आता हे ओझोनचं जे इंजेक्शन आहे नेमकं त्या डिस्कमध्ये त्या जेलीच्या पदार्थामध्ये काय करतं, म्हणजे ओझोन कशा प्रकारे पेशंटला बरं करतं हे मी तुम्हाला समजून सांगतो. ओझोन जेव्हा डिस्कमध्ये जातो त्या न्यूक्लियस पल्पोससमध्ये जातो, त्या न्यूक्लियस पल्पोससमध्ये पाण्याचं प्रमाण असतं. तर ओझोन हा त्याची संरचना म्हणजे पाण्याची संरचना बदलून पाण्याचं प्रमाण, डिस्कला जी सूज आलेली आहे, जी फुगून बाहेर आलेली आहे, त्या डिस्कचं पाण्याचं प्रमाण कमी करून ती डिस्क बारीक होते, आकसून जाते, आकुंचन पावते. जेव्हा ती डिस्क बारीक होते त्यावेळेस पाठीमागच्या बाजूला जाणारी नस मोकळी होते. एकदा पाठीमागं जाणारी नस मोकळी झाली की पेशंटचा त्रास कमी होतो. आता ती नस ज्या भागात जाते, मानेची नस जी असते मानेच्या डिस्कमधली ही हाताकडे जाते, कमरेची नस जी असते ती पायाकडे जाते. त्या भागामधली ती नसेवरचं प्रेशर निघून गेल्यानंतर ती नसेचा मुळे होणारा त्रास, मुंग्या येणं, जडपणा, बधीरपणा, दुखणं, वेदना होणं, या सगळ्या गोष्टी कमी होऊन जातात, कारण नसेवरचं प्रेशर निघून जातं. नसेवरचं प्रेशर कमी करण्याची ही एक पद्धत आहे, म्हणून हा ऑपरेशनसाठी यशस्वी पर्याय आहे. मी म्हणत नाही की ऑपरेशन केलंच नाही पाहिजे, पण जसं ऑपरेशन सुद्धा काय करतं, नस मोकळी करतं. ह्याच्या मणके विकारामध्ये समजून घेणं फार गरजेचं आहे की नस मोकळी होणं फार गरजेचं आहे. बॅक पेनसाठी ट्रीटमेंट ही फारशी नसते, नस मोकळी होऊन नसेचा प्रभाव कमी करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे एकदा डिस्क आकसून गेली की नस मोकळी होते, नस मोकळी झाली का पेशंटला बरं वाटतं. काही काही पेशंटला परत डिस्क प्रोलॅप्स होतो. होतं काय, ही जी ट्रीटमेंटची पद्धत आहे ही फार थोडक्यात होणारी पद्धत आहे, पेशंटला कमीत कमी त्रास होता पद्धत आहे. इंजेक्शन दिलं जातं, 2 तासात पेशंट घरी जातो, पेशंटला 2च दिवस बेड रेस्ट असते, त्याच्यानंतर पेशंटला हळूहळू करत बरं वाटतं, व्यायामही देखील पेशंट करायला लागतो. पण ह्या दरम्यान पेशंट निष्काळजी होतो. निष्काळजी झाला की त्याला परत तो काहीतरी उद्योग काहीतरी उचलण्यात येतं, हालचाल होते, पडणं झडणं काहीतरी होतं आणि परत डिस्क प्रोलॅप्स होऊ शकतो. अशाही पेशंटला आपण परत ओझोन थेरपी ही रिपीट करू शकतो. अशा प्रकारे ओझोन थेरपी ही मणके विकारावरती खरंच म्हणजे पेशंटसाठी एक वरदान आहे आणि अतिशय अल्प खर्चात होत असल्यामुळं पेशंटला खिशाला त्रास नाही आहे आणि पेशंटला परवडते देखील, आणि आपण परतही ती करू शकतो. ह्याला कुठलाही साईड इफेक्ट नाही. साईड इफेक्ट जर आहेच जर म्हणला तर तो हाच साईड इफेक्ट आहे की पेशंटला फार कमी त्रास होता, बरं वाटतं आणि तेच डोक्यामध्ये बसतं आणि पेशंट निष्काळजी होतो, पुन्हा पुन्हा त्रास होतो. हाच याचा दुष्परिणाम आहे या ट्रीटमेंटचा.
अगदीच, म्हणजे शस्त्रक्रिया न करता सुद्धा स्लिप डिस्क सारखा आजार आपण बरा करू शकतो.
हो, पूर्ण बरा करू शकतो.
शिवाय तो कमी खर्चिक सुद्धा आहे.
हो,
पण मुळात जसं तुम्ही म्हणालेत आणि मी प्रेक्षकांना सुद्धा सांगू इच्छिते की बरं वाटलं म्हणून निष्काळजीपणा करू नये, कारण त्यामुळे हा आजार पुन्हा पुन्हा उद्भवतो.
करू नये.
तर तुम्हालाही मणके विकारासारखा किंवा स्लिप डिस्क सारखा जर आजार असेल आणि शस्त्रक्रियेची भीती वाटत असेल तर ओझोन थेरपी करून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. डॉक्टर, जाता जाता प्रेक्षकांना मणके विकारावरती तुम्ही काय सल्ला द्याल?
मणके विकारावरती मला हाच सल्ला देणं आहे की स्वतःची काळजी स्वतः घेणं फार गरजेचं आहे. आपण व्यायाम केला पाहिजे, त्रास असो किंवा नसू नियमित व्यायाम केला पाहिजे, बैठक व्यवस्थित ठेवली पाहिजे आणि त्रास होत असेल तर लगेचच डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. आपल्याकडं स्वतःहून पेशंटकडं स्वतःची ट्रीटमेंट करण्याची क्षमता आहे, स्वतः ट्रीटमेंट ही अशा व्यायामद्वारे करू शकता. त्याच्यामुळं पेशंटनी व्यायाम हा करणं फार गरजेचं आहे.
अगदीच, म्हणजे जर शस्त्रक्रिया करायची नसेल, त्याची भीती वाटत असेल आणि कमी खर्चामध्ये जर काही करायचं असेल तर ओझोन थेरपी हा खूप चांगला पर्याय आहे.
निश्चित.
धन्यवाद डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि खूप छान या ओझोन थेरपीबद्दल आम्हाला समजावून सांगितलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you. मला आरोग्य धन संपदा TV9ने संधी दिल्याबद्दल मी आभारी आहे.
आरोग्यम धनसंपदामध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा TV9 Marathi.